नमस्कार, लातूर प्रॉपर्टी SJ YouTube चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. लातूरमध्ये घर, जमीन, प्लॉट, रो हाऊसेस, बंगलो खरेदी विक्री करून देतो. मित्रांनो, सुंदर अशा लोकेशनमध्ये एक प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत, पाहू शकता. चला, आपण आता बाभळगाव रोडपासून अगदी जवळ असलेली ही प्रॉपर्टी आहे, पाहू शकता. लातूरमध्ये बाभळगाव हायवेपासून अगदी जवळ असलेले, ओम हमने मंगल कार्यालयापासून अगदी जवळ असलेले हा बंगलो विक्रीस आहे. 11 रूमचे सुंदर अशा लोकेशनमध्ये 1540 स्क्वेअर फुटामध्ये असलेले, NA गुंठेवारी असलेले हे बंगलो आहे, पाहू शकता. सुंदर अशा लोकेशनमधील हे पाहू शकता तुम्ही मित्रांनो. चला, आपण आता बंगलोजवळ आलेलो आहोत व लातूरमध्ये जर कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधा. आमचा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्याच नंबरवर संपर्क साधा. आम्ही तुमची प्रॉपर्टी खरेदी विक्री करून देतो. मित्रांनो, लातूर प्रॉपर्टी SJ YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्ट्या घेऊन येत आहोत. चला, आपण आता पाहू शकता, नांदेड हायवे व बाभळगाव हायवेपासून अगदी जवळ असलेला हा जहिराबाद हायवे आहे व ओम हमने मंगल कार्यालयापासून अगदी समोर असलेले हे बंगलो विक्रीस घेऊन आलेलो आहोत. पाहू शकता, हा बाभळगावकडे जाणारा रस्ता आहे नांदेड हायवे रोडपासून, पाहू शकता. चला, आपण आता ओम हमने मंगल कार्यालयाच्या समोर हा बंगलो तुम्ही पाहू शकता. सुंदर हे असलेले हे नवीन कन्स्ट्रक्शन असलेले बंगलो आहे, पाहू शकता. 1540 स्क्वेअर फुटामध्ये हे बंगलो आहे, पाहू शकता. सुंदर असं हे बंगलो नवीन कन्स्ट्रक्शन आहे. चला, आपण आता बंगलोची पूर्ण माहिती घेऊया. सुंदर असे 11 रूमचे हे बंगलो विक्रीस घेऊन आलेलो आहोत. RTO ऑफिसपासून अगदी जवळ असलेले हे बंगलो आहे व पोलीस क्वार्टरपासून अगदी जवळ असलेले हे बंगलो आहे. नांदेड हायवे रोडपासून असलेले हे बंगलो विक्रीस घेऊन आलेलो आहोत, पाहू शकता. हा सुंदर असे लोखंडी गेट तुम्ही पाहू शकता. हा सुंदर असे लोखंडी गेट बसवण्यात आलेले आहे. पूर्ण बिल्डिंगची माहिती देण्यात आलेली आहे. हा बंगलो सुंदर असा बंगलो आहे. चला, आपण आता आतमध्ये जाऊया. आतमध्ये आम्ही तुम्हाला पूर्ण प्रॉपर्टीची माहिती देण्यात आलेली आहे. जर कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. चला, अगदी समोर आलेलो आहोत. हा पोर्चमधील बोर तुम्ही पाहू शकता. पाण्याचे दोन बोर आहेत. सुंदर अशी टाईल्स बसवण्यात आलेली आहे, पाहू शकता. तीन फोर व्हीलर पार्किंग बसवण्यात आलेले आहे. तीन फोर व्हीलर पार्किंग आहेत. हा टाईल्स तुम्ही पाहू शकता. वरती POP पण तुम्ही पाहू शकता. अगदी तुम्ही देवघर पण तुम्ही पाहू शकता. आणि समोरील देवघर करण्यात आलेलं आहे. हा समोरील देवघर तुम्ही पाहू शकता. सुंदर असे टाईल्स, पूर्ण टाईल्सने सजवलेले हे घर आहे मित्रांनो, पाहू शकता. बंगलो आहे. हा देवघर तुम्ही पाहू शकता. चला, आता आतमध्ये जाऊया. आतमध्ये आम्ही तुम्हाला पूर्ण प्रॉपर्टीची माहिती देत आहोत.
हा रूममधील स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. सुंदर असे स्टाईल्स पण बसवण्यात आलेले आहे. वरती POP तुम्ही पाहू शकता. POPचे सुंदर असे कंस्ट्रक्शन केलेले नवीन बंगलो आहे. जर कोणाला प्रॉपर्टीची घ्यायची असेल व प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घ्यायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. आमच्या मोबाईल नंबरवरती संपर्क साधा, आम्ही तुम्हाला प्रॉपर्टीची पूर्ण माहिती देतो. ओनरने किंमत 1 कोटी 50 लाख सांगितले आहेत. बैठकीत कमी करून देऊ असे ओनरने सांगितले आहेत. NA गुंठेवारी आहे. 100% लोन घेऊ शकतो असे ओनरने सांगितलेले आहेत. पाहू शकता. अगदी इथे अटॅच टॉयलेट बाथरूम पण आहे. हा वास्तुशास्त्रानुसार बांधलेले हे बंगलो आहे. हा वास्तूनुसारच तुम्ही किचन रूम तुम्ही पाहू शकता. किचनची दिशा पूर्व आहे. हा किचनमधील तुम्ही स्टाईल्स पाहू शकता. वरती स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. वरती POP पण तुम्ही पाहू शकता. किचनमधील हे पूर्ण पाहू शकता. किचनच्या वरती स्टाईल्स, सुंदर असे स्टाईल्स पण बसवण्यात आलेले आहे. हा रूममधील स्टाईल तुम्ही पाहू शकता. अगदी देवघरसाठी पण जागा सोडण्यात आलेली आहे. फ्रीजसाठी पण जागा सोडण्यात आलेली आहे. अगदी याच बाजूला भांडे ठेवण्यासाठी कपाटी पण काढण्यात आलेले आहे. वरती लेंटल पण सोडण्यात आलेलं आहे. अगदी हे भांडे वगैरे ठेवण्यासाठी स्टोर रूम आणि आपले पूर्ण वैयक्तिक भांडे ठेवण्यासाठी रूम पण काढण्यात आलेले आहे. हा किचनमधील पूर्ण देवघर पाहू शकता. अगदी याच बाजूला फ्रीज पण ठेवण्यात कनेक्ट बसवण्यात आलेला आहे. अगदी ही कपाटी तुम्ही पाहू शकता. वरती लेंटल व POP पण पाहू शकता. पूर्ण भांडे ठेवण्यासाठी आपले हे केलेले हे वास्तूनुसारच हे बंगलो आहे. या बंगलोची पूर्ण माहिती घ्यायची असेल तर आम्हाला संपर्क साधा व आपल्या प्रॉपर्टी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हा RTO ऑफिसपासून अगदी जवळ असला हा बंगलो आहे. चला, आपण आता हॉलमध्ये आलेलो आहोत. हा हॉल पूर्ण कलरिंग पाहू शकता व हॉलची POP पण तुम्ही पाहू शकता. सुंदर असे हे POP करण्यात आलेले आहे व AC पण बसवण्यात आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता. हा सुंदर असे कलरिंगचे काम आहे. जर कोणाला प्रॉपर्टी घ्यायची असेल तर मला संपर्क साधा. हा हॉलमधील तुम्ही स्टाईल्स पण पाहू शकता. अगदी हॉलमध्ये पण बाथरूमची सोय करण्यात आलेली आहे. हा वास्तूनुसारच बांधलेले हे पूर्ण बंगलो विक्रीस घेऊन आलेलो आहोत. बंगलोची पूर्ण माहिती घेण्यासाठी तुम्ही पाहू शकता. हॉलमधील हा बाथरूम तुम्ही पाहू शकता.
हा हॉल आहे. सुंदर असा हॉल करण्यात आलेला आहे. चला, आपण आता सेकंड फ्लोअर जात आहोत. हा सेकंड फ्लोअरमधील स्टीलची ग्रिल पण बसवण्यात आलेले आहे, पाहू शकता. सुंदर असा हा बंगलो आम्ही घेऊन आलेला आहोत. जर बंगलोची पूर्ण माहिती घ्यायची असेल तर संपर्क साधा. चला, आपण आता सेकंड फ्लोअर जात आहोत. हा सेकंड फ्लोअरतील तुम्ही पाहू शकता. सुंदर असे लाइटिंगचे काम, कलरिंगचे काम, स्टाईल पण पाहू शकता. अगदी ग्रिल पण तुम्ही पाहू शकता. स्टीलचे ग्रिल पण बसवण्यात आलेले आहेत. सुंदर असा हा बंगलोचे काम करण्यात आलेले आहे. 11 रूमचे हे बंगलो आहे. जर बंगलोचे डिटेल्स पाहायचे असेल तर आम्हाला कॉल करू शकता. ओम हमने मंगल कार्यालयापासून अगदी जवळ असलेला हा बंगलो 11 रूमचे बंगलो आहे. सुंदर असे काम आहे. पोलीस क्वार्टरपासून व नांदेड हायवेपासून व शाहू कॉलेजपासून व गंजगोलाईपासून अगदी 3 किलोमीटरच्या अंतरावर असलेला हा बंगलो आहे. वर ह्या हॉलमधील तुम्ही पाहू शकता. हा हॉलचा कलरिंगचे काम पाहू शकता. स्टाईल्स पण तुम्ही पाहू शकता. वरती POP काम करण्यात आलेले आहे. POPचे काम पण पाहू शकता. सुंदर असे लाईटचे काम पण करण्यात आलेले आहे. हा घरगुती बांधकाम केलेला हा बंगलो आहे. चला, अगदी याच बाजूला तुम्ही अटॅच टॉयलेट बाथरूम पण पाहू शकता. अगदी हा बेडरूम आहे. या बेडरूममधील तुम्ही स्टाईल्स पाहू शकता. सुंदर असे POP काम करण्यात आलेले आहे. वरती नंडल पण सोडण्यात आलेले आहे. चला, आपण आतमध्ये जाऊन पाहू शकता. हा सुंदर असे स्टाईल्स पण तुम्ही पाहू शकता. अगदी या बाजूला इंडो पण सोडण्यात आलेला आहे. पूर्ण व्हेंटिलेशन असले, चारही बाजूने व्हेंटिलेशन असलेला हा बंगलो आहे. 1540 स्क्वेअर फूटमध्ये पूर्ण व्हेंटिलेशन सोडलेला हा चारही बाजूने व्हेंटिलेशन असलेले हे बंगलो आहे. अगदी त्याच बाजूला कपाटे पण काढण्यात आलेले आहे. हा बेडरूममधील कपाटे पण तुम्ही पाहू शकता. वरती नेंडल पण तुम्ही पाहू शकता. अगदी ह्याच बाजूला अटॅच टॉयलेट बाथरूम पण तुम्ही पाहू शकता. हा अटॅच टॉयलेट बाथरूममधील असलेले हे पूर्ण स्टाईल्स व POP पण पार करण्यात आलेली आहे. अगदी ग्रीजचे पण काम पाहू शकता. नवी याच बाजूला वॉशिंग बेस पण बसवण्यात आलेला आहे. सुंदर असे हे काम केलेले बंगलो तुम्ही पाहू शकता. अगदी आपण सेकंड फ्लोअरती सेकंड बेडरूममध्ये जाऊया. हा पाहू शकता, सेकंड बेडरूममधील पण POP पण पाहू शकता. सुंदर असे हे बंगलो कलरिंगचे काम पण व इंडो खोलण्यात आलेलं आहे. अगदी याच बाजूला गॅलरी पण सोडण्यात आलेली आहे. ह्या बेडरूममधील स्टाईल्स तुम्ही पाहू शकता.
अगदी याच बाजूला इंडो पण सोडण्यात आलेले आहे. ह्या बाजूला अटॅच बेडरूम पण आहे. हा मास्टर बेड तुम्ही पाहू शकता. हा मास्टर बेडरूम आहे. हा मास्टर बेडमधील तुम्ही अटॅच टॉयलेट बाथरूम पण पाहू शकता. सुंदर असे हे मास्टर बेड आहे. ह्या मास्टर बेडमधील कलरिंग काम, पुट्टी भरण्याचे काम, सुंदर असे काम फर्निचर केलेले हे पूर्ण बंगलो तुम्ही पाहू शकता. अगदी ह्याच बाजूला गॅलरी पण सोडण्यात आलेली आहे. या बंगलोमधील हा बेडरूममधील नेंटल पाहू शकता. अगदी कपाट पण तुम्ही पाहू शकता. जर कोणाला ह्या प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घ्यायची असेल तर मला संपर्क साधू शकता. अगदी याच बाजूला RTO office तुम्ही पाहू शकता. ही गॅलरी तुम्ही पाहू शकता. पूर्ण चारही बाजूने असलेले हे व्हेंटिलेशन असलेले हे बंगलो आहे. जर बंगलोची पूर्ण माहिती घ्यायची असेल तर मला संपर्क साधा मित्रांनो. चला आपण आता थर्ड बेडरूममध्ये जाऊया. हा थर्ड बेडरूमचा पण तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. अगदी याच बाजूला एक किचन करण्यात आलेला आहे. ह्या किचनची पूर्ण माहिती घेऊ शकता. अगदी वास्तुनुसारच बांधलेले हे किचन रूम आहे. हा सेकंड फ्लोअरवरती किचन रूम तुम्ही पाहू शकता. सुंदर असे हे किचन रूम तुम्ही पाहू शकता. किचन रूममधील स्टाईल तुम्ही पाहू शकता. सुंदर असे स्टाईलचे काम करण्यात आलेले आहे. वरती POPचे काम पाहू शकता. सुंदर असे POPचे काम पण करण्यात आलेले आहे. अगदी याच बाजूला एल टाईपचे हा किचन रूम तुम्ही पाहू शकता. खालची स्टाईल पण तुम्ही पाहू शकता. ह्या किचन रूममधील असलेले हे कपाटे पण तुम्ही पाहू शकता. वरती भांडे ठेवण्यासाठी नेंडल पण व कपाटे पण काढण्यात आलेले आहे. वरती POPचे काम पाहू शकता. हा सेकंड फ्लोअरवरील किचन रूम आहे. अगदी ह्याच बाजूला पण एक गॅलरी पण सोडण्यात आलेली आहे. चला आपण आता सेकंड फ्लोअरवरील हॉलमध्ये जाऊया. हा पाहू शकता, सुंदर असे हॉलचे काम पण करण्यात आलेले आहे. जर कोणाला प्रॉपर्टीची पूर्ण व बंगलोची माहिती घ्यायची असेल, टोटल असलेले हे 11 रूमचे हे बंगलो आहे. 100% लोन ओनरने घेऊ शकतो असे ओनरने सांगितलेले आहेत. ह्या हॉलमधील कलरिंगचे काम पाहू शकता, कपाटे पण पाहू शकता. वरती नेंटल पण करण्यात आलेला आहे व POPचे काम पण करण्यात आलेले आहे. सुंदर असे डोरचे काम पण करण्यात आलेले आहे, पाहू शकता. जर कोणाला घ्यायचे असेल तर आम्हाला संपर्क साधा. बाभुळगावपासून व गंजगोलाईपासून अगदी जवळ असलेले, शाहू कॉलेजपासून अगदी.